Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यात गर्भपात आणि गर्भलिंग निदान केंद्र प्रकरणी 3 मोठ्या कारवाई. 4 दिवसांपूर्वी महानगरपालिकेने शहरात अवैधरित्या गर्भपात करणारे सेंटर उघड केले. त्याचे धागेदोरे सिल्लोडपर्यंत जाऊन पोहोचले असून सिल्लोडमध्ये डॉक्टर रोशन ढाकरे आणि डॉक्टर किरण ढाकरे हे डॉक्टर दाम्पत्य प्रसूतीची परवानगी नसतानाही अवैध गर्भपात करत असताना आढळून आले. त्यांच्यावर कारवाई केली असून या प्रकरणी आतापर्यंत 11 जणांना ताब्यात घेतले असल्याची माहिती पुंडलिक नगर पोलिसांनी दिली आहे. गेल्या 3 दिवसांपासून या रॅकेटचा पाठपुरावा करण्यात पोलिसांना यश आले आहे. एक मोठं रॅकेट पोलिसांच्या हाती लागलं आहे. मोकळ्या जागेवर अर्भकाचे तुकडे करून पिशवीत भरून देत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील गारखेडा परिसरात असणाऱ्या देवगिरी अपार्टमेंट या उच्चभ्रू वसाहतीमध्ये गेल्या आठवड्यात महापालिकेच्या आरोग्य विभागाने आणि पुंडलिक नगर पोलिसांनी संयुक्तपणे छापेमारी करत गर्भलिंग निदान सेंटर उद्ध्वस्त केले होते. या प्रकरणी पॉलिटेक्निक करणाऱ्या एका 19 वर्षीय तरुणाला आणि तिच्या आईला पोलिसांनी ताब्यात घेतलं. शिवाय 12,78,000 रुपयांपेक्षा अधिक रक्कम आणि गर्भपात करण्यासाठी वापरण्यात येणार असलेल्या लॅपटॉप, सोनोग्राफी मशीन, मोबाईल आणि इतर काही केमिकल देखील पोलिसांनी जप्त केलं होतं. धक्कादायक म्हणजे मातृदिनाच्या दिवशीच गर्भलिंग निदान केंद्रावरती ही छापेमारी करण्यात आली होती. तर दुसरीकडे जिल्ह्यातील वाळूज महानगर परिसरात असणाऱ्या बकवा नगर भागात गर्भपात आणि गर्भलिंग निदान सेंटर चालवणाऱ्या फरार आरोपी आशा वर्कर वैशाली जाधव हिला 4 महिन्यानंतर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. शिवाय अवैधरित्या गर्भपात करण्यासाठी औषधी आणि किट पुरवणाऱ्या दोघांनाही पोलिसांनी जेरबंद केले. वैशालीने राहत्या घरी सुरभी मदर केअर सेंटर स्थापन करून अवैधरित्या गर्भपाताचा गोरखधंदा सुरू केला होता. या प्रकरणी वैशालीची कसून चौकशी केली असता तिने गर्भपात करण्यासाठी वापरण्यात आलेल्या गोळ्या सुनील मेघारे आणि डॉक्टर गणेश समडकर यांची नावे सांगितली. त्यानंतर पोलिसांनी या दोघांच्या ताब्यातून गर्भपाताच्या 93 गोळ्यांचे किट जप्त करून गुन्हाही दाखल केलाय. दरम्यान या सगळ्या प्रकरणाची पाळंमुळं सिल्लोडपर्यंत पोहोचली असून यामध्ये पुन्हा एकदा एका आयुर्वेदिक डॉक्टरसह 11 जणांना या प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सिल्लोडमध्ये गर्भपात करून अर्भकाचे तुकडे करून पिशवीत भरून देत असल्याची माहिती देखील समोर आली आहे. हे जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई आहे. आतापर्यंत जिल्ह्यात या प्रकरणामध्ये 15 ते 16 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या प्रकरणाची सखोल चौकशी पोलीस करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Chhatrapati Sambhajinagar.